आंदोलकांची चूक ते सरकारचा डाव, मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडूंना सावध कसं केलं? आता हा सगळा विषय ना मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झालंय असं की दिवाळी झाली, दिवाळीत फटाके वाजले, पण त्यानंतर शेतकऱ्याची मात्र दिवाळी झाली का हाच प्रश्न आहे. कारण शेतकऱ्याचं गेल्या महिन्यात झालेल्या पावसानं दिवाळं निघालंय, शेतातलं हातात आलेलं पीक शेतकऱ्यानं गमावलंय, अतिवृष्टीसारखं मोठं संकट शेतकऱ्यावर कोसळलं आणि भर दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास हा त्याच्यापासून दुरावला. त्यामुळे खरं तर शेतकरी मुद्दा तापला आणि बच्चू कडूंनी सुद्धा शेतकऱ्यासाठी किंवा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू हे आश्वासन देऊन जे सरकार सत्तेत आलंय त्याच फडणवीस सरकारला टार्गेट केलं आणि त्यासाठी त्यांनी आधी आसूड मोर्चे काढले. त्यासाठी त्यांनी खरं तर गावोगावी जाऊन शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घेतली आणि मग दिवाळीचा आठवडा संपताच त्यांनी बच्चू कडूंनी उपराजधानी नागपुरात खरं तर महा एल्गार मोर्चा किंवा महा आक्रोश मोर्चा काढला, जिथे त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे याशिवाय इतर सहा ते आठ मागण्यांसाठी बच्चू कडू आग्रही आहेत आणि ते नागपुरात दाखल झालेत. आता बच्चू कडूंचं हे आंदोलन कालपर्यंत व्यवस्थित सुरळीत सुरू होतं, पण इथे खरा डाव किंवा खरी खरं जे या आंदोलनाला वळण मिळालं ते दुपारी मिळालं, ज्यावेळी मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं यात सुमोटो याचिका दाखल केली आणि ज्यावेळी कोर्टाची यात एंट्री झाली त्यानंतर कोर्टानं थेट बच्चू कडूंना सुद्धा अल्टिमेटम दिला. आता हे सगळं ज्यावेळी कोर्टाची एंट्री झाली त्यानंतर खरं तर बच्चू कडूंच्या आंदोलनाला कुठेतरी जरांगेंच्या आंदोलनाशी जोडण्यात आलं. म्हणजे जरांगे पॅटर्न हा पुन्हा एकदा सरकारकडून करण्यात आला का याची चर्चा सुरू झाली. आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि बच्चू कडूंचं आंदोलन हे खरं तर दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये झालेत. कालचं जे बच्चू कडूंचं आंदोलन आहे ते उपराजधानी, राज्याची उपराजधानी नागपुरात होत आहे. आता नागपूरचं महत्त्व काय? खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा तो बालेकिल्ला आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर जिल्ह्यातून येतात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी ज्यांचं खरं तर देशपातळीवर सर्व पक्षीय नेत्यांकडून कौतुक केलं जातं, त्या नितीन गडकरींचा सुद्धा जो मतदारसंघ आहे तो नागपूर जिल्ह्याचा आहे, ते सुद्धा नागपुरातून येतात. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचं मुख्यालय सुद्धा नागपुरात आहे. आणि मग हे सगळं असताना जर भाजपला सरकारला दया आली नाही तरी संघाला दया येईल, आर एस एसला दया येईल, हेच वक्तव्य, हीच भावना ठेवून खरं तर बच्चू कडूंनी उपराजधानी नागपूरला गाठण्याचं ठरवलं. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बच्चू कडू हे विदर्भातून येतात आणि विदर्भातलीच एक महत्त्वाचं विदर्भातलं शहर, विदर्भातूनच येणारी म्हणजे विदर्भात असणारी ही नागपूर ही उपराजधानी अत्यंत महत्त्वाचं असल्यानं आणि येऊ घातलेलं हिवाळी अधिवेशन या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर नागपूर आंदोलनासाठी किती महत्त्वाचं आहे हे बच्चू कडूंनी हेरलं आणि आपला मोर्चा त्यांनी नागपूरकडे वळवला. आता बच्चू कडूंच्या आंदोलनाचं जरांगेंच्या आंदोलनाशी कसा कनेक्ट आहे किंवा कसं त्याला जोडलं जात आहे, तर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे सुद्धा एका सणातच होतं, ते म्हणजे गणेशोत्सवात. ज्यावेळी गणेशोत्सव सुरू होता त्याच वेळी खरं तर जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन सुरू केलं. पण पहिले चार पाच दिवस सरकारनं पण म्हणा आणि कोर्टानं सुद्धा यात अत्यंत व्यवस्थित भूमिका घेतली, परिस्थिती समजून घेतली आणि तिथेही जसं एकदा मुंबईकर आणि मुंबईतला जो कर्मचारी वर्ग आहे तो गणेशोत्सवानंतर ज्यावेळी मुंबईत परतला त्यानंतर मुंबईतली परिस्थिती पाहून तिथे सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं थेट जरांगे पाटलांना अल्टिमेटम दिला आणि मुंबई सोडण्याचे आदेश दिले. आणि इथे कालच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेते असतील, आंदोलक असतील, त्यांना सुद्धा नागपूर शहर आंदोलन स्थळ पूर्णपणे रिकामे करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने दिले. त्यामुळे या दोन्ही बाबतीत साम्य काय आहे तर इथे झालेली कोर्टाची एंट्री. आता दोन्ही गोष्टींमध्ये खरं तर सरकारला कुठेतरी सरकारला जागं करण्याचं काम हे कोर्टानं केलंय का असं सुद्धा म्हटलं गेलं. कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी म्हणजे जरांगेंशी संवाद साधण्यासाठी जोपर्यंत कोर्टाचा दम येत नाही किंवा कोर्टाकडून अल्टिमेटम येत नाही तोपर्यंत खरं तर सरकारकडून सुद्धा हालचाली म्हणाव्या इतक्या वेगानं सुरू नव्हत्या. सेम आपल्याला बच्चू कडूंच्या आंदोलनात पाहायला मिळते, पण इथे थोडीशी वेगळी परिस्थिती आहे. कारण सरकारनं मग सरकारकडून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील, खुद्द मुख्यमंत्री devendra fadnvis असतील आणि जे सरकारचे फडणवीसांचे किंवा भाजपचे संकटमोचक म्हणून म्हटले जातात ते गिरीश महाजन असतील, या तीनही महत्त्वाच्या नेत्यांनी खरं तर बच्चू कडूंशी वेळोवेळी संवाद साधला आणि त्यांना चर्चेसाठी निमंत्रण दिलं. पण बच्चू कडूंनी मात्र चर्चेस नकार दिला होता आणि त्यांनी थेट सरकारला आंदोलनस्थळी चर्चेसाठी बोलवलं होतं. पण तिथेही काहीतरी गोष्टी म्हणजे जोपर्यंत त्या गोष्टी अंमलात येतील तोपर्यंत कोर्टाची एंट्री झाली. काल दुपारी साडेचारच्या सुमारास कोर्टाचा अल्टिमेटम आला आणि सहा वाजेपर्यंत त्यांना आंदोलनस्थळ रिकामं करायला सांगितलं. त्यानंतर काय घडामोडी घडल्या की साडेपाच वाजून गेले होते तरी सरकारकडून कुठलाही प्रतिनिधी आला नव्हता. आणि मग ज्यावेळी बच्चू कडूंना खरं तर पोलिसांकडून, कारण पोलिसांना कोर्टानं स्पष्ट आदेश दिले होते की तुम्ही बच्चू कडूंना आंदोलनस्थळ नागपूर शहर खरं तर आणि आंदोलकांना ते नागपूर शहरातलं जे विस्कळीत झालेलं दैनंदिन जीवन आहे किंवा तिथली जी रस्ते वाहतूक बदललेली आहे, तिथले जो रस्ते वाहतुकीमुळे नागरिक जो खोळंबलेला आहे त्याला सुरळीत करण्यासाठी कोर्टानं नागपूरच्या पोलिसांना आज सकाळी अकरा वाजेपर्यंतचा वेळ दिला होता की तुम्ही ते सगळं करून घ्या आणि आज सकाळी अकरा वाजेपर्यंत तो अहवाल सादर करा.
मग ज्यावेळी नागपूरचे पोलीस हे बच्चू कडूंना समजवण्यासाठी पोहोचले त्यावेळी खरं तर बच्चू कडू हे आंदोलनावर ठाम होते. आता ही आपण कालची पार्श्वभूमी पाहिली. आज याला महत्त्व का आहे? कारण काल ज्या जरांगे पॅटर्नची चर्चा होती, काल ज्या मनोज जरांगे पाटलांचं नाव घेतलं जात होतं, त्या मनोज जरांगे पाटलांनी आज खुद्द नागपुरात हजेरी लावली आणि बच्चू कडूंच्या आंदोलनात ते शेतकरी म्हणून सहभागी झाले. आता बच्चू कडूंच्या आंदोलनात मनोज जरांगे पाटील ज्यावेळी शेतकरी म्हणून सहभागी झाले त्यावेळी त्यांनी ही गोष्ट अधोरेखित केली, नमूद केली की आपण इथे आंदोलनाचं नेतृत्व करायला आलेलो नाही, तर जे शेतकरी नेत्यांनी आपली संपूर्ण हयात आंदोलनासाठी घालवली त्या शेतकरी नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारनं जो काल रात्री डाव टाकला, जो आपण खरं तर संध्याकाळी साडेसहा वाजता पाहिला आणि मग सात वाजे वाजता आपण बच्चू कडूंशी पहिल्यांदा संवाद साधला, असं खुद्द मनोज जरांगे पाटलांनी आज पत्रकार परिषदेत म्हटलंय. आता मनोज जरांगे पाटलांना महत्त्व का आहे? तर मनोज जरांगे पाटलांमुळे खरं तर मराठा समाजातल्या ज्या महत्त्वाच्या नऊ मागण्या होत्या त्यातल्या दोन मागण्या म्हणजे हैदराबाद गॅझेट असेल आणि इतर मागण्या असेल त्यावर खरं तर सरकार दरबारी हालचालींनी वेग धरला आणि मग कुठेतरी मराठा समाजातल्या त्या पात्र व्यक्तींना ओबीसीचं सर्टिफिकेट देण्यात आलं ज्यांच्या हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आढळल्या. त्यामुळे हे एक यश खरं तर जरांगेंनी जरी कोर्टाचा अल्टिमेटम आला होता तरी सुद्धा त्यांनी आपल्या मराठा समाजासाठी जे एक यश पदरात पाडून घेतलं, त्यानुसार आता शेतकरी बांधवांना शेतकरी नेत्यांकडून काय मिळतंय हा खरं तर मुद्दा आहे. कारण आज बच्चू कडू हे शेतकरी प्रश्नाविषयी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निमंत्रणाला मान देत मुंबईत चर्चेसाठी जाणार आहेत. पण शेतकरी नेत्यांकडून आणि बच्चू कडूंकडून हे स्पष्ट करण्यात आलंय की जे आंदोलन शेतकऱ्यांनी सुरू केलंय ते स्थगित झालेलं नाहीये, ते आंदोलन तिथे सुरूच राहणार आहे. पण बच्चू कडू आणि त्यांच्या सोबत कुठले नेते शिष्टमंडळ चर्चेसाठी जाणार आहे ते आपल्याला बच्चू कडूंची आता बैठक होणार आहे आणि त्यानंतर ते स्पष्ट करणार आहेत. आता इथे मुद्दा येतो की मनोज जरांगे पाटलांच्या नागपुरातल्या हजेरीचा. खरं तर जे जातीसाठी लढले ते मातीच्या लढाईत सुद्धा आले असं म्हणत शेतकरी नेते अजित नवलेंनी खरं तर आज मनोज जरांगे पाटलांचं स्वागत केलंय. रविकांत तुपकरांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी जी हजेरी लावली त्याचं स्वागत केलंय. बच्चू कडूंनी सुद्धा एका मराठा समाजाला न्याय मिळवून देणारा आंदोलक नेता हा शेतकऱ्यासाठी धावून आला या असं म्हणत खरं तर बच्चू कडूंनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं स्वागतच केलं आणि मग बच्चू कडू आल्यानंतर शेतकरी मुद्द्यावरच्या बैठकीला सुरुवात होईल असं त्यांनी खरं तर सुरुवातीला म्हटलं होतं. पण मनोज जरांगे पाटलांनी खरं तर मनोज जरांगे पाटलांनी हे निश्चित ओळखलंय, त्यांना आंदोलनामुळे सरकारची नस बरोबर त्यांनी ओळखली आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की काल संध्याकाळी जो कोर्टाचा अल्टिमेटम आला तो एक प्रकारे सरकारचा डाव होता, ते सरकारचं षडयंत्र होतं असा एक त्यांचा म्हणण्याचा रोख होता. जरी ते थेट म्हटले नसतील तरी त्यांच्या बोलण्यातून हे वारंवार येत होतं. याशिवाय ज्यावेळी दहा शेतकरी नेते गोल करून बसतात त्यावेळी सरकार दरबारी एकमेकांना डिवचणारे नेते त्यांना मात्र ते बघवत नाही आणि मग त्यांची तिथे कशी परिस्थिती होते हे सुद्धा आज जरांगे पाटलांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत बोलून दाखवलं. त्यामुळे आता ज्यावेळी जरांगे पाटलांनी हे सगळे मुद्दे हेरले त्यावेळी जरांगे पाटलांनी आजच्या पत्रकार परिषदेत एक प्रकारे आंदोलकांचे म्हणजे शेतकऱ्यांचे सुद्धा कान टोचलेत आणि बच्चू कडूंनाही सावध केले. आता नेमकं कसं केलंय ते नेमकं काय म्हणाले तर ते सगळं सांगते की बच्चू कडू हे ज्यावेळेस काल संध्याकाळी म्हणजे कोर्टाचा अल्टिमेटम आल्यानंतर ते ज्यावेळेस आंदोलकांशी चर्चा करत होते त्यावेळी मात्र आंदोलक किंवा समोरचा शेतकरी हा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि मग तिथे जो सावळा गोंधळ सुरू होता त्याला खरं तर आज मनोज जरांगे पाटलांनी हेरला आणि मनोज जरांगे पाटलांनी हे स्पष्ट नमूद केलं की काल जे टीव्हीवर आपल्याला दिसलं त्यातून हेच दिसलं की शेतकरी किंवा आंदोलक आणि त्यांचं नेतृत्व यातला जो दुरावा आहे तो खरं तर काल पाहायला मिळाला आणि ते खरं तर आंदोलकांच्या लक्षात येत नाही की आंदोलन नेमकं कुठल्या वळणावर आहे, ते कुठे जाणार आहे, ते नेत्याला माहीत असतं. पण या सगळ्या गोंधळामुळे म्हणजे ज्या आंदोलकांनी बच्चू कडूंचं ऐकलं नाही अशा अर्ध्या लोकांना तर मेळच लागत नव्हतं की नेमकं काय चाललंय. असं जरांगेंनी म्हटलंय की तिथे ज्या नागपुरात जी परिस्थिती होती त्याला जरांगेंनी आज खरं तर त्यांच्या पत्रकार परिषदेत किंवा ते ज्यावेळी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडत होते त्यावेळी त्यांनी ते स्पष्ट केलं की एखादी ज्यावेळी मोठी लढाई जिंकायची असते ना त्यावेळेस आपल्या नेत्याकडून येणारा शब्द आणि त्याचे जे अनेक अर्थ निघतात ते बरोबर ओळखायचे असतात आणि त्यासाठी काय करायचं असतं, जो आंदोलनाचा मूळ गाभा असतो ना तो आंदोलक असतो, त्याने ते नीट ऐकायचं असतं, त्याने ते नीट समजून घ्यायचं असतं की आपल्या नेत्याला नेमकं काय सांगायचं आहे. आणि हेच आज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलक शेतकऱ्यांना स्पष्ट करून सांगितले की त्यांनी म्हणजे एखादी गोष्ट कशी समजून सांगायला पाहिजे तर ते जरांगेंनी आज केलं की ज्यावेळी इकडून म्हणजे त्यांच्या शेजारी मनोज जरांगे पाटलांच्या शेजारी पत्रकार परिषदेत बच्चू कडू बसले होते त्यावेळी त्यांना उद्देशून ते म्हटले की ज्यावेळी इकडून एखादा शब्द जातो त्यावेळी आपल्याला म्हणजे आंदोलकाला भूमिका कळत असते. त्यामुळे त्यांनी उदाहरण द्यायचं त्यावेळी त्यांनी जरांगेंनी पुन्हा एकदा मुंबईतलंच उदाहरण दिलं की ज्यावेळी मुंबईत लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव पोहोचला होता त्यावेळी तिथली आंदोलनाची पार्श्वभूमी कशी होती, तिथल्या आंदोलनाची परिस्थिती कशी होती, तर ज्यावेळी मी त्यांच्याशी संवाद साधायचो त्यावेळी आंदोलक शांतपणे ऐकून घ्यायचे आणि मग ऐकून घेतल्यानंतर मग ते मुंबईवर फिरायचे आणि मग त्यांनी मुंबईतल्या गणेश मंडळांमध्ये असतील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या, गणपती बघितले, हे सगळं सोशल मीडियावर आपण पाहिले. पण जी आंदोलनाची भूमिका होती, आंदोलन कुठेही चिघळू नये यासाठी जसे पोलीस किंवा प्रशासन खबरदारी घेत असतं तसंच नेतृत्व म्हणून आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याला सुद्धा ती जबाबदारी असते आणि तीच खरं तर आज जरांगे पाटलांनी बोलून दाखवली.
आणि इथेच खरं तर जरांगे पाटलांनी एक प्रकारे बच्चू कडूंना सुद्धा सावध केलं आणि आंदोलकांचेही कान टोचले. आता कान टोचताना पण त्यांनी याची खबरदारी घेतली की त्यांनी त्यांनी जी भाषा वापरली ती अत्यंत सौम्य होती की तुम्हाला जे तुमच्यासाठी चाललंय, तुम्ही पाचशे पाचशे किलोमीटर प्रवास करून या नागपुरात आलात आणि ज्या मागणीसाठी आलात ती मागणी मान्य करून घ्यायची असेल तर आपल्याला आपल्या नेतृत्वाचे कष्ट वाया घालवून द्यायचे नाहीयेत, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित चीत ठेवून नेत्यांचं ऐकलं पाहिजे असं सुद्धा जरांगेंनी म्हटलंय. त्यामुळे शांतता ठेवा, संयम बाळगा. आता जरांगेंनी आज पुन्हा एकदा म्हटलंय की ते आजारी आहेत, साडेसहा वाजता त्यांनी खरं तर काल ते बघितलं, मग त्यांना तो जो काल सरकार म्हणजे टीव्हीवर जे दिसलं की सरकारनं डाव टाकलाय, कोर्टानं अल्टिमेटम दिलाय आणि मग त्यावेळेस खरं तर जरांगेंनी काल संध्याकाळीच आपण नागपूरच्या दिशेनं येत असल्याचं सांगितलंय. आता मुद्दा येतो तो शेतकरी आंदोलनाचा. जरांगे पाटील हे मराठा आंदोलनाचं प्रतिनिधित्व करतात, पण ते स्वतः एक शेतकरी आहेत असं आज त्यांनी म्हटलंय आणि ते शेतकरी म्हणून या आंदोलनात आले. पण शेतकरी आंदोलनाचा टप्पा किंवा सरकारचा सरकारनं जो डाव टाकलाय तो डाव नेमका कसा मोडायचा हे आपल्याला माहीत नाहीये, तर हे शेतकऱ्यां हे शेतकरी नेत्यांना माहिती आहे. म्हणजे बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील, अजित नवले असतील, त्यांनी खरं तर शेतकरी आंदोलनात पूर्ण हयात घालवली आहे. त्यामुळे आपण त्यांना सल्ला देणार नाही. यावेळी खरं तर जरांगेंनी आपली एक भूमिका होती शेतकरी प्रश्नाची, ती सुद्धा स्पष्ट केली आहे की दोन नोव्हेंबरला त्यांनी एक बैठक लावली होती, पण या बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे खरं तर त्यांनी ती जी बैठक आहे ती रद्द केली आणि त्यांनी थेट बच्चू कडूंच्या आंदोलनात सहभागी होऊन त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देऊन खरं तर त्यांनी ती बैठक रद्द केली आणि त्या मागण्या सरकारकडून मान्य करून घेण्यासाठी त्यांनी आपली आपला जो पाठिंबा आहे तो बच्चू कडूंना जाहीर केलेला आहे. आणखी एक महत्त्वाची आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बच्चू कडू आज मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी आज संध्याकाळी खरं तर बच्चू कडू आणि शेतकऱ्यांच्या आंदोलक शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाचा आणि सरकारच्या प्रतिनिधींचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं असेल आणि इतर मंत्री जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांची आज सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी बैठक होणार आहे. पण त्या बैठकीसाठी खरं तर आपण मुंबईला जाणार नाही हे सुद्धा जरांगेंनी आज स्पष्ट केलंय. कारण जरांगेंचं असं म्हणणं आहे की सरकारचे पाय मोडलेत का, त्यांना पेट्रोल डिझेल गाड्यांमध्ये टाकायचंय का, तर त्यांना ते काहीच करायचं नाही, ते इथे आंदोलनस्थळी येऊ शकतात. तिथे कुठेतरी जरांगेंची भूमिका ही मात्र बच्चू कडूंच्या भूमिकेशी सुसंगत दिसली नाही, पण त्यांनी मात्र मुंबईत जाण्याचा जो बच्चू कडूंचा असेल, इतर शेतकरी नेत्यांचा निर्णय असेल, त्याला पाठिंबा देतानाच त्यांनी स्पष्टरित्या असं सांगितलंय की हा विषय मुंबईच्या विषयात आपण पडणार नाही, पण हा विषय सरकार दरबारी ताकदीनं लावून धरा. शेतकरी जो न्यायासाठी लढतोय त्याला न्याय मिळवण्यासाठी लढा, स्वतःच्या मानपान वगैरेला महत्त्व देऊ नका, सरकारच्या खोडी मोडून काढा, शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं पाहिजे यासाठी झटा. सर्व शेतकरी एकत्र आले आणि एकत्र राहिले तर हे आंदोलन जे बच्चू कडूंनी सुरू केलंय ते यशस्वीच होईल. त्यामुळे एखादी मोठी लढाई जिंकायची असेल तर शेतकऱ्यांनी, आंदोलकांनी ऐकायला पाहिजे, कारण आंदोलनाचा मुख्य गाभा हा आंदोलक असतो.
नाहीतर नुसत्या नेतृत्वाचा काहीच फायदा नाही. नुसतं नेतृत्व इथे बोलत राहील, पण जर ते आंदोलकांनी पाळलं नाही तर ते मात्र सरकार दरबारी नेतृत्वाला चर्चा करताना मात्र तिथे खूप अडचणी येऊ शकतात, हे सुद्धा आज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शांतता ठेवा, संयम बाळगा. शेतकरी म्हणून इथे आलोय, पण संध्याकाळी साडेसहा वाजता जे काही आज संध्याकाळी होणार आहे त्यामुळे सरकारनं जे डाव टाकलाय किंवा जे षडयंत्र आहे ते कसं मोडून काढायचंय त्याविषयी खरं तर आता पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत खरं तर बच्चू कडू, इतर शेतकरी नेते आणि जरांगे पाटील सुद्धा असणार आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांनी एक प्रकारे सरकारवर टीका केली आहे आणि शेतकरी नेत्यांना, बच्चू कडूंना, अजित नवलेंना, राजू शेट्टींना, रविकांत तुपकरांना खरं तर आज सावध केलंय. त्यामुळे बच्चू कडूंच्या आंदोलनात जरांगेंची आजची हजेरी ही अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारकडून ज्या हालचाली होतात किंवा सरकारकडून जे डाव खेळले जातात असा जो जरांगेंचा आरोप असतो त्याविषयी आता जरांगे खरं तर यांना काय माहिती देत आहेत किंवा काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी जरांगेंनी जी भूमिका मांडली आहे आज त्याविषयी आपली मतं, शेतकरी आंदोलन पुढे कुठे जाईल, सरकार काय प्रयत्न करेल किंवा सरकारकडून शेतकऱ्याच्या पदरात काय पडेल, आपल्याला काय वाटते, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. याचे अपडेट्स आपल्याला मिळतच राहतील, त्यासाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका आणि सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.